नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अ, वाहतूक शाखेकडून अ, गणेशोत्सवाच्या संदर्भामध्ये गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने एक डी सी पी, एक ए सी पी, जवळपास चौदा पी आय, एकतीस A P I P S I, सहाशे दोन अंमलदार आणि अ, शंभर वॉर्डन अशा पद्धतीनं ह्या बंदोबस्तासाठी मनुष्यबळ नेमण्यात आलेले. या बंदोबस्तामध्ये प्रामुख्यानं जे आहे त्यामध्ये महत्त्वाच्या चौकामधला असणारा बंदोबस्त, विसर्जन मार्गावरचा बंदोबस्त, विसर्जनच्या ठिकाणी सुद्धा कुठलीही वाहतूक कोंडी होणार नाही आणि पार्किंगच्या व्यवस्थेच्या अनुषंगाने लावण्यात येणारा बंदोबस्त, अ, वेगवेगळे रस्त्यात जे ब बदल करण्यात आले आहेत, डायव्हर्शन देण्यात आले आहेत, काही रस्ते बंद करण्यात आले आहेत, काही पर्यायी मार्ग दिले आहेत, त्या त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून त्या ठिकाणचा डायव्हर्शनचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. जड अवजड वाहनाच्या अनुषंगानं यापूर्वीच अधिसूचना आपण अ, दिलेली आहे, त्यामध्ये जड अवजड वाहनांना सुद्धा प्रवेश बंदी आहे. त्या अनुषंगाने हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जड अवजड वाहनं थांबवण्यासाठी अ, मनुष्यबळ नेमण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे अ, वाहतूक सुरळीत राहील, मिरवणुकामध्ये कुठलाही अडथळा येणार नाही. त्याचबरोबर अ, अ, वाहतूक वाहतुकीमध्ये कुठलीही अडचण येणार नाही या अनुषंगाने अ, बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।